नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. कसे आहात? मस्त ना? तर मी मनीषा, मनीषा ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आम्ही आलो होतो गावी, तर पहाटेचे साडेतीन ते चार वाजलेले होते. तर आज सकाळी लवकरच उठलो होतो, कारण घरी आखाडाचा कार्यक्रम असल्यामुळे लवकरच उठावं लागतं. एखादा कार्यक्रम असो, काहीही असो, गावी लवकरच उठावं लागतं. तर चला तर मग आजचं रुटीन बघूया संपूर्ण. सकाळी दोन अडीच वाजता उठल्यावर आंघोळ वगैरे झाल्यानंतर आवरायला एक दीड तास जातोच. त्यानंतर माझी आणि सासूबाईंची आंघोळ झालेली होती. तर त्याचनंतर आमच्यासोबत ताईसुद्धा उठलेल्या होत्या, म्हणजे आमच्या नणंदबाई, त्यासुद्धा आंघोळीला गेल्या होत्या. तर त्याच्या अगोदर सर्वात अगोदर इथे थोडंसं गरम पाणी वगैरे केलं प्यायला, गरम पाणी वगैरे पिऊन घेतलं. त्यानंतर इथे थोडीशी स्वयंपाकाची तयारी करून घेतली, जे वाटण वगैरे वाटायचं होतं ते पण करून घेतलं. आणि गावी कशी सकाळी पाच वाजेपर्यंत पहाटेच्या लाईट असती, त्यानंतर लाईट जाती कधी कधी, कधी कधी नाही, तोपर्यंत पटापट करून घ्यायचं असं ठरलेलं होतं. रात्रीच ठरवलं होतं स्वयंपाकाचं वगैरे. तर इथे तांदूळ वगैरे मी नीट करून घेतले. त्यानंतर इकडे आमच्याकडे आखाडामध्ये देवीसाठी पिवळा भात केलेला जातो, जे जिरे आणि लसूण टाकून करतात, ते पुढे मी दाखवतेच. तर इथे भात वगैरे करून घेतला, लसूण वगैरे वाटून घेतलं. तर आईंचा आणि माझ्या थोड्याशा गप्पा चालू होत्या सकाळच्या, इकड तिकडचा विषय चालू होता, तर थोडासा टाइमपास चालू होता. तेवढ्यातच ताईसुद्धा आल्या, आंघोळ करून आवरून वगैरे आल्या. त्यानंतर गावाकडे कशी मजा येते, कारण तीन चार दिवस आम्ही गावी होतो तर खूपच छान वाटत होतं. जसे इकडं करमतं ना, तर त्याच्यापेक्षा जास्त तर गावाकडेच करमतं. तर गावाकडे घरचं बांधकाम काढल्यामुळं काही सामान बाजूच्या घरातच होतं, तर सामान जिकडल्या तिकडे पडल्यामुळं काही हाताला पटकन असं सापडत नव्हतं. तर सासूबाईंनी इथे काही थोडेसे मिठा मिरच्याचे डबे वगैरे भरून दिल्या, त्यानंतर ठेवून दिलं, कारण ते बाजूचे सुद्धा येणार होते ना आकाड करायला, त्यासाठी मग स्वयंपाकासाठी आपल्याच घरामध्ये शिफ्ट व्हावं लागलं. तर इथे आता स्वयंपाकाची तयारी चालू केली. त्या अगोदर सर्वांसाठी चहा ठेवला. तर इथे चहाला ठेवला कारण थोडा जास्त साखरेचा म्हणजे गोडच पितात, आणि आमचे सासरे म्हणजे आमच्या अण्णा त्यांना कमी साखरेचा लागतो, तर ते परत ठेवायचा होता. तर आमच्यासाठी चहा करून ठेवला. तोपर्यंत तिकडं भाताची तयारी करून घेतली. हा भात पांढरा करण्याऐवजी नैवेद्यासाठी आम्ही त्याच्यामध्ये थोडंसं तेल, जिरे वगैरे टाकून परत हळद लसूण टाकून ना तर भात पिवळाच केलेला जातो. तर तोपर्यंत चहा तिकडे होतच होता, तर इकडे भात वगैरे करून घेतला. आणि कारण पुढे गोड पुऱ्या वगैरे बनवायच्या होत्या, त्यासाठी इकडे अगोदर करून घेतलं भात. भात करून घेतला आधी, कारण इकडे ना देवासाठी गव्हाचे वाफवलेले दिवे केले जातात, कारण त्याच्यामध्ये दिवा लावला जातो ना. तर परत आपल्या भाताच्या शिट्ट्या वगैरे झाल्यानंतर भात शिजल्यावर त्या वाफवलेल्या भातामध्ये गव्हाचे असे दिवे ठेवले जातात, ते वाफतात. मग परत तिथे देवासमोर दिवा लावावा लागतो, त्यासाठी इथे भात करून घेतला. त्यासोबत इथे सकाळचा फक्कड असा चहा झालेला होता. तर ताईंना, आईंना वगैरे सगळ्यांनाच ते चहा देऊन घेतला. गावी कसं असतं, तर सकाळचा चहा जरी झाला चार वाजताचा, दिवसभर चहा कर लागतो सगळ्यांना, कारण दिवसातून सहा ते सात वेळा चहा होतो, कारण सगळे चहा पितात. आणि जास्त तर मग आमच्या अण्णांना सासऱ्यांना चहा लागतो सारखा सारखा, मग त्याच्यामुळे चहा करावाच लागतो. तर हा सकाळचा पहिला चहा होता. तर दिवसातून याच्यापुढे सुद्धा चार ते पाच वेळा चहा होतोच. कोणी आलं गेलं, कारण गावीसारखं येत जात राहतं ना, मग त्याच्यामुळे चहा सारखा बनवावा लागतोच. दसऱ्यामध्ये तर ह्याच्यापेक्षा जास्त चहा लागतो दिवसभर. इथे चहा मी तिघींना देऊन घेतला, ताईंना, आईंना, परत ताईंच्या मुलींना वगैरे चहा दिला. त्याचनंतर ते दूध तापवायला ठेवलं होतं. मी दूध घेतलं, कारण मी चहा पित नाही ना, तर डॉक्टरनी सांगितलं होतं उष्णता जास्त असल्यामुळे चहा नको प्यायला, त्यासाठी कॉफी किंवा दूधच घेते. त्यासोबत सगळ्यांना टोस्ट वगैरे दिलं. सकाळचं थोडंसं खाऊन घेतलं. आईनी नाही खाल्लं, कारण त्यांना पूजा करायची होती ना सकाळची, मग त्या नाही खाल्ल्या. आमच्याकडे दरवर्षी आखाड केली जाते, कारण आखाड महिन्यात मरीआई देवीची यात्रा करतात आणि त्यासोबत मरीआई देवीला दही भाताचा आणि नैवेद्य वगैरे दाखवून आम्ही दरवर्षी येतो. मुलांना वगैरे पायावर घालून घेण्यासाठी पण होतं आणि देवीचं दर्शन होतं, म्हणून दरवर्षी येतो. आणि तुमच्याकडे पण आखाड केली जाते का हे नक्की मला कमेंट करून सांगा. तरी ते सगळ्यांचा चहा वगैरे पिऊन झाल्यानंतर जी बाकीची तयारी होती ती करायला सुरुवात केली, कारण स्वयंपाक लवकरच करायचा होता. देवीची स्थापना आठ वाजण्याच्या आधी करायची होती, त्यासाठी स्वयंपाक अगोदर करून घेतला. आणि देवीची स्थापना कशी केली याचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती अपलोड होईलच, तर त्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन नवीन नोटिफिकेशन मिळून जातील. तर इथे मी पुऱ्या गोड करायला घेतल्या. तर गोड पुरीसाठी इथे ना गव्हाच्या पिठामध्ये गूळ इथे भिजवून घेतला जातो किंवा त्याचं पाणी करून त्या गव्हाच्या पिठामध्ये मिक्स करून हे कणिक मळून घेतलं जातं. तर इथे ना मी गहू गव्हाच्या पिठामध्ये गूळ आहे ना ते चिरून मग मी इथे पीठ भिजवून घेतलं होतं. तर इथे सगळ्या मी पुऱ्या अशा लाटून घेतल्या एकसारख्या, त्यानंतर इथे तळायला घेतल्या. अशा देवीच्या नैवेद्यासाठी गोड पुऱ्या एकसारख्या आकारात इथे तळून घेतल्या. आणि नैवेद्य वगैरे दाखवल्यानंतर ना सगळेच घरातले छोटे मोठे आवडीनं अशा पुऱ्या खातात. तर इथे सगळ्या पोळ्या करून घेतल्या. भात वगैरे पिवळा बनवून झालेला होता, त्यासोबत इथे गोड पुऱ्यासुद्धा तळून झाल्या आणि दिवे वगैरे झालेले होते. तर सासूबाई पूजा करून बाकीचे सर्व तयारी चालूच होती वरचेवर, कारण कार्यक्रमाच्या वेळेस कितीही माणूस असला ना कमीच पडतो. तर आता तेवढ्यातच लाईट गेली होती, तर सर्व पुऱ्या तळून झाला. तर मला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.